श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चंचल लक्ष्मी आपल्या घरी यावी आणि कायमची राहावी ही प्रत्येकाची इच्छा असते. पण नुसती इच्छा असून काय उपयोग? लक्ष्मी स्थिर कशी होईल हे माहिती असायला हवे. लक्ष्मी कष्टसाध्य असते हे नक्की, पण तिला स्थिरता प्राप्त व्हावी यासाठी घरात नेमकी कशी परिस्थिती असायला हवी, वातावरण कसे असावे, लक्ष्मीचे आगमन आपल्या घरी व्हावे, तिने आपल्या घरात कायमचा वास करावा असे कोणाला वाटत नाही. ही प्रत्येकाचीच इच्छा असते. माणसे सारे आयुष्य त्या लक्ष्मीसाठीच राबत असतात. लक्ष्मी कष्टसाध्य असते हे तर खरेच, पण तिचे आगमन झाल्यावर तिने आपल्या घरी कायम निवास करावा याची प्रत्येकांना प्रतीक्षा असते. चंचल लक्ष्मी घरात कायमची राहावी यासाठी काही महत्त्वाचे वास्तू उपाय. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केरात टाकले जात नाही, पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते, त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रांमध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. श्री लक्ष्मीची आठ रूपे. लक्ष्मीची आठ रूपे असल्याचे सांगितले जाते. ही आठ रूपे पुढील प्रमाणे: एक धनलक्ष्मी, दोन धान्यलक्ष्मी, तीन धैर्यलक्ष्मी, चार शौर्यलक्ष्मी, पाच कीर्तिलक्ष्मी, सहा विजयलक्ष्मी, सात विद्यालक्ष्मी, आठ राजलक्ष्मी. धनवृद्धीसाठी काही उपाय. एक, आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी. दोन, रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. तीन, दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी, त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. चार, व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावे. घरी आल्यावर ते गरिबांना द्यावेत, त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. पाच, गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीसाठी वापरल्याने धनवृद्धी होते.
सहा. गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाच्या रुमालामध्ये ठेवा. हळदीने रंगवलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवा. हळदी रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने धनधान्यांमध्ये वाढ होते. सात. धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा कराल. लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. आठ. अकरा कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगवून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा, त्यामुळे घरात धन येत राहते. नऊ. रात्री दहा नंतर सर्व कामे संपून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं. समोर तेलाचे नऊ दिवे लावा. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजे. लाल रंगाचे तांदूळ घ्या, त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा. हा उपाय पौर्णिमेला केल्याने धनलाभ होईल. दहा. प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी. हा उपाय केल्याने घरात बरकत येईल. अकरा. जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याने परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनलेले श्रीयंत्र स्थापित करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात बसवा आणि दररोज त्याची पूजा करा. हा उपाय केल्याने पैशाचा मार्ग मोकळा होईल. बारा. लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गुंजांचे बीज एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा. तेरा. बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये. या दिवशी दिलेले कर्ज लवकर येत नाही. खर्च देण्याप्रमाणे घेण्यासाठी देखील दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज घेऊ नका, परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत. चौदा. दर अमावस्येच्या रात्री घराच्या ईशान्येला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा. तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे. असा दिवा लावल्याने घरात धनाची आवक वाढते आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळतो. पंधरा. खूप प्रयत्न करूनही पैशाची चणचण संपत नसेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढऱ्या चंदनाचा टीका लावावा आणि घराच्या स्वयंपाकघरातच भोजन करावे. त्यामुळे पैशासाठी नवीन मार्ग तयार होतील. सोळा. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे, ते अधिक चांगले ठरते.
सतरा. आर्थिक वृद्धी होण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे. अठरा. नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. एकोणावीस. पैसा सर्वांनाच हवा आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी वरील उपाय पालन केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.